हाय, नमस्ते, राम राम, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हम्म. तर सकाळ सकाळ झोपेतून उठून म्हणलं तरी चालेल, व्हिडिओ चालू केलेला आहे. हम्म. तर आज आहे गांधी जयंती. गांधी जयंतीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज तसंच विजयादशमी. हम्म. म- आजचा दिवस काय अस- म्हणतात ना, बुराई पे अच्छाई की मात होती, काय माहिती असं काहीतरी म्हणतात. तर आज दसऱ्याच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झोपेतून उठून व्हिडिओ चालू केलेला आहे बघा. जाऊ द्या, कारण कामच तेवढं असतंय. आणि आज आज काय आज काहीतरी स्पेशल स्पेशल म्हणजे आज दसरा आहे, पोरांची सुट्टी आहे. हां, तर त्याच्यामुळं आज काहीतरी स्पेशल तुम्हाला रेसिपीमध्ये दिसणार आहे. हम्म. तर काय स्पेशल आहे ते तुम्हाला पुढं गेल्यावर समजेल. व्हिडिओ काय लई मोठा करत नाही. तर कशी वाटते मी? छान वाटते. चला चला आता मी पुढं. छान वाटते रिशू. रिशू म्हणतो छान वाटते. काय आणलं? चला तर मी आहे ना, जाऊ दे, हे थोडंसं मजा म्हणजे थोडंसं काय केलं मजाक. हम्म, चला भेटू पुढं अजून. हा, दाखवते तुम्हाला मी किती राडा घेऊन बसलेली आहे स्वयंपाकाचा. हम्म. तर बघा बघा, कांदे तीन चार किलो कांदे घेऊन बसलेली आहे. हे हे बघा लई आता हे सगळं निवडून वगैरे ठेवणार आहे. आणि आज बनवणार आहे मी हिरवी वांगी. हिरवी वांगी आहेत बरं का हे. हे बघा असे, थांबा दाखवते की तुम्हाला. हे बघा हिरवी वांगी आहेत. आता ह्याला कसं बनवायचं आहे तर मी आहे ना ह्याला काय बनवणार आहे माहिती आहे का, कसे बनवणार आहे माहिती आहे का? हिरवे वांग्यांना, ह्या वांग्यांना मी बनवणार आहे हिरवी मिरची लसण असंच असंच बनवणार आहे. हां, परत आपल्याकडं आहे तोरी. तोरी म्हणजे थांबा दाखवती. हे बघा, हे आहे गोसावळे. तर गोसावळ्याचे आज मी काय बनवणार आहे सांगते तुम्हाला. हम्म, तर आता हिरवी मिरची टमाटर हे सुद्धा आहे. तर हे सगळं मी आता काढून ठेवणार आहे एका टोकरीमध्ये. हा, तर हे सगळं निवडून वगैरे सगळं छानपैकी टोकरीमध्ये सजवून ठेवणार आहे. तर चला सकाळ सकाळ ह्या बघा ही कामं आहेत. तर आता दाखवते ह्याच्यामध्ये रेसिपीमध्ये तर आपली हिरवी वांगी येणार आहेत आज. हां, तर चला अजून बरंच काय आहे, पण आता मी आहे ना दाखवते पुढं. तर चला, हे बघा असं मस्तपैकी उभे उभे हिरवे हिरवी वांगी आहेत बरं का. आज बनणार आहे ग्रीन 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 बताऊ की सब्जी, ग्रीन हिरव्या वांग्याची भाजी. हे बघा, म्हणजे ग्रीन वांग्याची भाजी असं म्हणायचं होतं मला. हे बघा, तर असे कट केल्यात मी, मोठे मोठे लांब लांब होते ना, तर असे हे बघा असे कट केल्यात. हे असे कट केल्यात मी, आहे का. हा असे लांब लांब कट केल्यात, म्हणजे कसं आहे ना जरा वेगळं काहीतरी, हे का आहे का. तर चला आता हे असे कट केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये काय काय पडणार आहे ते पण दाखवते. त्याच्या आधी घोसावळ्याचं पण काहीतरी करते, दसरा स्पेशल. तर काय बघितलं असेल तुम्हाला ह्याच्यावरनं तर कळलंच असेल आपल्याला काय बनवायचंय. हम्म गोसावळ्याचे भजी, दसरा स्पेशल. हे बघा असे पातळ असे अगदी हे बघा असे पातळ काप केलेले आहेत आणि आपले असे मस्तपैकी हे का दसरा स्पेशल गोसावळ्याचे भजी. तर चला आता हे असे मस्त पातळ पातळ काप करून घेतल्यात आणि अजून राहिल्यात. तर आता माझं चालू आहे काम. तर चला आता हे बघा मस्त तयारी केलेली आहे स्वयंपाकाची. तर स्वयंपाकामध्ये हे बघा ही वांगी अशी मस्त पाणी गच्च भरून ठेवलेलं आहे अगदी पाण्यामध्ये. वांगी आहेत बरं का, ही ग्रीनवाली, हां ग्रीन वांगी आहेत. आणि हे असे गोसावळ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला बनवायचे आहेत मस्तपैकी गोसावळ्याचे भजी. तर आता ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी आणि ह्याच्यासाठी हे बघा लसण, हिरवी मिरची, अद्रक आणि वांग्यासाठी कांदा. हा तर वांग्यामध्ये कांदा पडणार आहे. आणि वांग्यामध्येच आणि गोसावळ्याच्या भजींमध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची मस्त पेस्ट करून घेणार आहे. तर हे बघा असं, हां हे आपलं किचन आहे. आणि हे आहे ना किचनचं ही जे फरशी आहे ना, ह्या ही माझी पसंत आहे, ही फरशीची माझी पसंत आहे. हां हे दोन्ही चॉईस माझे आहे बघा. तर हे असं आपला किचन आहे. छान आहे ना, मस्त आहे ना माझी चॉईस. तर चला आता स्वयंपाक हा थोडंसं दाखवलं आपलं. हां असं अजून काही लावलं नाही, अजून आपली पूजा राहिली ना त्याच्यामुळं.
तर चला, हे बघा बेसन घेतलेलं आहे, त्याच्यात अजवाईन टाकलेली आहे, अजवाईन, हळदी आणि मीठ. आता आहे ना लाईट काय आली नाही, तर हे बघा असं मस्त हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. तर आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे. चला आता हे बघा मस्त अर्ध हे ठेवलंय, आपल्याला बनवायचे वांग त्याच्यासाठी, आणि आता गोसावळ्याचे भजी बनवायसाठी हे बघा हिरवी मिरची, लसण, अद्रकचा पेस्ट करून घेतलेला आहे आणि आता हे मिक्स करते. तर चला अशी मस्त कढई ठेवली, त्याच्यात मोहरीचं तेल टाकलंय, कारण रिफाईनमध्ये खात नाहीत पोरं, मग त्यात वास येतो रिफाईन तेलाचा, त्याच्यामुळे हे बघा मोहरीचं तेल टाकलेलं आहे. आणि चांगलं पण असतं मोहरीचं तेल, कडू असतं ना, तर शरीरासाठी चांगलं असतं. तर चला चांगलं कडायला लागलेलं आहे तेल. आणि हे बघा हे असं आपण मस्तपैकी बेसन आणि तर आता मस्तपैकी बनवते बघा, छान केलेलं आहे हो का असं मस्त. ह्याच्यामध्ये थोडंसं काय आहे ना, आपली लाईट गेली ना, त्याच्यामुळं ते हिरव्या मिरच्या अशा दिसत असतील, पण छान आहे. हिरव्या मिरचीची आपण भजी पण खातोच की, मग काय तर. तर कसं आता मस्तपैकी घेते बघा बनवून. हां, आज दशरा दसरा आहे ना, त्याच्यामुळं स्पेशल काहीतरी थोडंसं. बघा कसे लागल्यात व्हायला. हा का चमचा ठेवायचा, चमच्याने त्यात बुडवायचं पिठात बेसनाच्या, आणि असं मस्त चमच्याच्या हिशोबाने असं का छानपैकी बनवायचं है ना. तर लागली बघा झणझणीत असे मस्तपैकी व्हायला लागल्यात बघा. हा का असे गोसावळ्याचे भजी, गोसावळ्याचे भजी. हम्म असं मंदिरात ठेवा पहिलं, नाही तर खासाल तुम्ही. पहिलं मंदिरात ठेव आणि मग खावा. गरम गरम पोरांना देते आता काढून पहिलं तर. हा मग संध्याकाळच्या म्हणलं तरी आपलं वांग्याची भाजी. हा आता ही खात्याल पोरं ब्रेड संग, आणि तुम्ही सुद्धा या. हम्म मस्तपैकी एन्जॉय एन्जॉय. हम्म कशाचा तर दसऱ्याचा. बुराई पे अच्छाई की जीत होती है दशहरा, जब बनाते हैं दसरा मनाते हैं, है ना. असंच ना, असंच असणार आहे. तर अशा प्रकारे हे बघा कसे वाटले भजी? छान वाटले ना? मस्त गोल्डन कलर झालाय ना? तर आता मी काढते. हम्म. मस्त गोल्डन गोल्डन कलर झालेला आहे. आणि आता मी लय बनवायच्यात मला, दिवसभर खाऊन दे पोरांना. आता आजचा दिवस त्यांचा खाण्याचा आहे, सुट्टी आहे ना त्याच्यामुळं. रुक जा ना.
मंदिर
हा हा मंदिरात ठेव ना. ह्या बघा आता असं काढते हा. आणि खाऊन सांगते पोर. आणि तुम्ही पण या. आता ते मंदिरात ठेवायला गेला तेव्हा का
नाही, ठेवला ठेवला ठेवला.
मंदिरात ठेवला ठेवलं. हा घे आता, पण गरम आहे हा.
हाय
हे विचार करून घे.
हाय, या भजी खायला.
हा
घोसवड्याची पहिल्यांदा बघ खाणार आहे तो.
तर तुम्ही बघा ह्या रेषेचे हात दाखवले तुला भाजलेलं. ह्या का हिथं आहे ना, ह्या का ह्या हिथं रेषेला आहे ना भाजलं होतं बरं का. ह्या का हाताला कंपनीमध्ये कामाला होता तो. आणि हे समोर येत असेल ना तुम्ही विचार म्हणसाल ना की हे कसं काय, तर हे त्याला भाजलं होतं कंपनीमध्ये मशीन आहे ना रेशो, मशीन भाजली होती ना. आला बघा रोहन सुद्धा भज्याच्या वासावर आलाय तो सुद्धा.
हाय, या भज्या खायला.
भजी
भजा भजा.
अरे पकोडी में काही दे, पकोडे काही दे.
होय, भजा भजा
अरे भजी म्हणलं मी.
भजी खायला या.
कसं झालंय?
मी
हे कसं झालंय?
मस्त.
एक नंबर.
छान झालेत. करारे लागतात ना, करारे करारे भजी आहेत.
हम्म.
तर या सगळ्यांनी आता आहे ना हा का चालू झालेलं आहे पोरांचं खायचं. आणि तुम्ही सुद्धा येऊ शकता. हम्म. तर चला असे बनवता बनवताच आणि हे बघा असे बनवले आणि संपत पण आहेत लगेच, संगत संगत संपत्यात सुद्धा. तर मला नाही माहिती संध्याकाळच्या जेवणामध्ये आपलं हे दिसतील का नाही दिसतील, कारण पोरांनी हे का ब्रेड आणि हे चालू केले नाश्ता. या तुम्ही सुद्धा. आता आपण भेटू कवा वांग्याची भाजी बनवताना. तर चला मस्तपैकी भजी तर झाले बरं का आपले. आता मी टाकून घेते कांदा, कारण आपल्याला बनवायचं आहे वांग. वांग्यासाठी मी कांदा टाकून घेतलेला आहे. आणि हे तेल भज्याचं होतं बरं का. हा आपण जे घोसावळ्याचे भजी बनवल्यात ना त्याचं तेल शिल्लक होतं, त्याच्यामध्येच मी कांदा टाकलेला आहे. आपल्याला वांग बनवायचं आहे ना आता. हे तर झाले भजी तर झाले, हे बघा आहे का.
आता वांग लगेच वांग बनवून घेते. हिरवी मिरची लसूण हे आहे हे टाकून घेते. हिरवी मिरची लसूण आणि अद्रक. हम्म तर चला आता मस्त आपल्याला वांग बनवते आता मी. कांदा, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. हम्म आणि हो एवढं नाही लागलं बरं का. हे बघा हे राहिलं एवढं, हे राहिले, कारण बेसन पीठ जेवढं मी केलं ना बेसन तेवढ्यातच मी हे भजी बनवले. त्यातले अर्धे पोरांनी खाऊन टाकलेत. हां आता त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा खात्याल. हम्म तर चला आता हे बघा टमाटर टाकून घेते. आपल्याला बनवायचे आहे मस्तपैकी हिरव्या वांग्याची सुखी भाजी. हम्म तर आता यात टाकते हळदी, लाल तिखट आणि नमक. तर चला हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे. हां आता हे चांगलं फ्राय होऊन देते आणि ह्याच्यामध्ये आपलं सुखं वांग. तर हे बघा असा मस्त मसाला तयार झालेला आहे. कांदा उभा चिरला होता ना आपण त्याच्यामुळं. तर आता मी वांगे टाकून घेते बघा मस्तपैकी छान फ्राय करून घेणार आहे आता हे वांगे. हे पण उभे चिरले आता वांगे सुद्धा लय लांब लांब होती, मग ह्यांना असं कट केलं मी छानपैकी आणि मस्त हिरवीगार वांग्याची भाजी आता सुकी हम्म बनवणार आहे मी. तर चला अशी मस्तपैकी भाजी व्हायला लागलेली आहे. आता ह्याला आहे ना कमी आच ठेवणार आहे. मस्त सुकी वांग बनवायचं, सुख वांग पहिल्यांदाच बघितले तुम्ही हे वांग माझ्याकडं तरी, माझ्या घरी तरी. हां मी पण पहिल्यांदाच बनवते ह्याची भाजी सुख्या वांग्याची. तर चला आता हे झाकून ठेवते असं. आणि आपलं कुशे मारपीठ वांग्याची भाजी झाली, पीठ मळती आणि हे तर आहेच भजी. तर चला मस्तपैकी पीठ मळून घेतलंय. आणि वांग्याची भाजीसुद्धा आपली व्हायलाच लागलेली आहे बरं का. अजून काय बघितली नाही मी कशी आहे काय ती, पण बघावं लागेल, चमचाच नाही सापडा मला. ह्याला थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, अरे वा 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 वा, छान मस्त बनली बघा. हे का आता मी पीठ मळत होते, हा का पीठ मळलं आणि आता तुमच्या समोरच बघितली आणि अजून मस्त होणार आहे बरं का. आता ही अजून झालेली नाही आहे. एक साईडला ही आता होऊन देणार आहे मी आणि एक साईडला मी रोट्या बनवून घेणार आहे. हां तर हे बघा माझ्या अशा मस्तपैकी रोट्या झाल्या नाहीत अजून.
चालू आहेत अजून रोट्या बनवायच्या. तर हे बघा आता वांग म्हणलं होतं, वांग झालंय आता आणि दाखवते तुम्हाला. बघा हे बघा असं झाल्याच्या नंतर असा कलर झालाय त्याचा. कलर तोच आहे बरं का, ग्रीनच आहे, हिरवाच कलर आहे बघा. आणि हे बघा हे असं असं वांग सुख बघा हे कसं झालंय, अगदी एक नंबर झालंय बरं का. मी पण पहिल्यांदाच खाणार आहे वांग. बघा अगदी छान पैकी वांग झालेलं आहे. हम्म हा का, हाय का, हा का. आणि जसं उभं चिरलं होतं ना अगदी तसंच आहे बरं का. आणि छान शिजलंय, असं जास्त रगडापट्टी पण काय झालं नाही काय नाही, अशाच्या असं वांग उभा म्हणजे चांगलं आहे. हा आणि हे बघा हा का, आणि एवढं छान शिजलंय ना. आता ते काय आहे, माझ्या रोट्या पण चालू आहेत बनवायच्या, नाही तर तुम्हाला मी मस्त दाखवलं असतं वांग, पण दिसतंच ते तुम्हाला कसं शिजलंय मस्त वांग, आहे का नाही. तर झालेलं आहे आता, चला मी रोट्या बनवून घेते. हा मस्त वांग्याची अशी मस्त झाली का नाही भाजी, हिरवी हिरवी छान सुखी भाजी. तर चला आता शेवट रोटी राहिलेली आहे. तर मग म्हणलं आजचा आहे ना दसऱ्याचा दिवस, काय सांगू तुम्हाला, असाच गेलाय माझा, असाच पूर्ण दिवस, कोण कुठं कोण कुठं, पण मी आहे ना स्वयंपाकात आणि खाण्यापिण्यात आणि ह्या कामातच गुंतलेली बघा. मला आहे ना ते व्हिडिओ फोन माझा कोणाचे कमेंट फेमेंट बघायचं सुद्धा टायमिंग नाही, मधून मधून जाते बघते पण जसं पाहिजे तसं नाही. तर हे बघा अशा प्रकारे आपला आपला हे बघा स्वयंपाक झालेला आहे. अजिबात मला एवढा सुद्धा म्हणसाल ना तर एवढा सुद्धा टायमिंग नाही. हे बघा आजचं आपलं जेवण जर म्हणसाल तर थांबा दाखवते. हा का मस्त सुख्या वांग्याची भाजी, सुख्या वांग्याची भाजी झालेली आहे बघा, अगदी छान सुखं वांगं झालंय. आणि हे आपले गोसवळ्याचे भजी, हा गोसावळ्याचे भजी. आणि हे बघा हे टोपलं भर अशा रोट्या. तर आजचं बघा आपला स्वयंपाक असा झालेला आहे. तर आता पोरांना मी जेवायला वाढेल ना तेव्हा परत भेटू आपण. पण आजचा स्वयंपाक हे ना आज पूर्ण दिवस माझा इथंच गेलेला आहे. हां तर चला भेटू आपण नंतर. हा झाला स्वयंपाक तर झालेला आहे बघा. सर्वांना तर या मस्तपैकी जेवण करायला.
तर हे बघा वांग्याची भाजी, हिरवं वांग बरं का हा. आणि मस्त हे जे भजी काय म्हणतात हे गोसावळ्याचे भजी बनवलेत बघा आपण, है ना. गोसावळ्याची भजी ताट भरून बनवले होते पोरांनी, खाऊन खाऊन हे राहिले तेवढं. हे बघा पोरांनी खाल्ल्याच्या नंतर एवढे राहिले ते. आणि वांग्याची भाजी तर काय कुणी खा जेवलंच नाही दुपारी. तर हे बघा, आणि रोट्या पण तशाच आहेत बघा बनवलेल्या. तर आजचं आपलं हे असं जेवण आहे. आणि आज आहे ना काय रे काय हा विजयदशमी दसरा.
विजयदशमी दसरा.
तर पोरं दसरा बघायला गेलती ना तिकडनं, आमच्या इकडं रावणला जाळतं ना इकडं हरियाणामध्ये, रावणला जाळलं ना की मग अशी जिलबी घेऊन यायची. स प्रत्येक घरी ना पावशेर का होईना पण जिलबी घेऊन यायची म्हणजे यायची. म्हणजे तिकडं रावण फुकायचा, म्हणजे तिकडं रावण जाळायचा आणि येताना अशी जिलबी घेऊन यायची. तर हे जिलबी आणलेली आहे आणि संगच तिखटवाली नमकीन आणलेली आहे फरसाण. तर आजचं आपलं असं जेवण आहे, है ना. तर या जेवायला छानपैकी आता मी ना ताट करते. हां, आणि कसं वाटलं स्वयंपाक ते पण सांगा बरं का. हां, हे बघा हिरवी, हे पहिल्यांदाच बनवली मी हिरवी मिरची, हे हिरव्या वांग्याची भाजी. हम्म. तर चला आता मी ताट करते. हा. तर शुभरात्री सर्वांना. हे बघा अशी मस्तपैकी ताटं केलेली आहेत पोरांची, आहे का. ह्या का वांग्याची भाजी, हिरव्या वांग्याची भाजी, मस्त आपले हे भजी, गोसावळ्याचे भजी, गोसावळ्याचे भजी. आपली रेसिपी उद्या येईलच बघा हे. आणि तूप लावून रोट्या, असंच हे ताटसुद्धा केलेलं आहे, है ना. हां, तर चला कसं वाटलं. आणि हे सुद्धा आहे जिलबी, पण जिलबी म्हणतात मम्मी ताटामध्ये ठेवू नको, आम्ही नंतर घेऊ. तर चला नंतर घेऊ द्या त्यांना. तर हे बघा असं ताट आता त्यांना देते पोरांना. तर चला हे बघा आता असं मस्तपैकी जेवण देत असते मी रोहनला. रोहन बसले आज खाली, हाय कर दे रोहन.
आहे या जेवायला सगळेजण.
आणि दसऱ्याचं ते रावण जाळला कसा वाटला?
मस्त.
पावसामुळं काय झालं, खराबी झाली ना?
हा.
किती फूटचा रावण लावला होता?
एकाहत्तर फूट, seventy one.
Seventy one foot म्हणजे एकाहत्तर फूट असा उंच होता. हे देते मी
वाकडा तिकडा जाऊ.
रिशूला. ते म्हणतोय पावसाने वाकडा तिकडं झालता मम्मी,
हाय, असं झालता हात असं.
असा हात झालता म्हणतोय, रावणचा हात असा झालता.
<laughs>
मग कस काय जाळला?
ते झाला.
पावसाने भिजला होता ना तो.
हा.
हा चल
पावसाने सगळं काम तिकडं झालं.
है ना.
हम्म.
तर चला ह्या का इकडं सुरुवात स्टार्ट पण झालेला आहे जेवायला.
मस्त बनले, मस्त, एकच नंबर.
कशी बनली भाजी?
एक नंबर.
एकच नंबर बनली म्हणतोय रोहन. म्हणतोय रावण वाकडा तिकडं झालता म्हणतोय मम्मी पावसाने. एकाहत्तर फूट म्हणल्यावर तर मग ते वाकडा तिकडंच होणार ना, है ना? कशी झाली भाजी?
एक नंबर.
खाल्लं की लगेच तोंडात टाकतो तोवरच म्हणतोय.
एक नंबर.
एकच नंबर झाली बाबा. चला तर ह्या का आजचं आहे ना जेवण असं आहे आणि तुम्ही पण सांगा कसं आहे जेवण, आहे ना छान? तर या सगळ्यांनी जेवायला आज पूर्ण दिवस माझा अ, इथंच लागलेला आहे. तर आता मी पण घेणार आहे बरं का, मी काय घेतलं नाही अजून. तर आता मी पण जेवायला घेते खरंच. तर चला आता मला वाटतंय बाय करा.
बाय.
बाय, या जेवढ्या सर्वजण.
हां, तर चला सगळ्यांनी ये जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हं? भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या मस्त भजी खायला, अ, घोसावळ्याचे भजी आहेत हे. हं. छानपैकी. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा.